मुळशी तालुक्यातील आंबवणे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच मच्छिंद्र चंद्रकांत कराळे यांनी 27 लाख रुपयांचा घोटाळा केला. तसंच वर्ष 2018 ते 23 या कालावधीत आंबवणे ग्रामपंचायतीसाठी 15% मागासवर्गीयांसाठी उपलब्ध असलेल्या निधीमध्ये जवळपास 1 कोटी 26 लाख 40 हजार रुपये, 5% अपंग निधीमध्ये 20 लाख 57 हजार रुपये आणि गावातील कॉन्क्रीट रोडमध्ये 5 कोटी 46 लाख रुपयांची तफावत घडवून उघडपणे दिसून येत आहे. त्यामुळे घोटाळेबाज सरपंच कराळे यांच्यावर शासनानं कठोर कारवाई करून त्यांच्या संपत्तीची चौकशी करावी, अशी मागणी आंबवणे ग्रामपंचायतीचे उपसरपंच निलेश लक्ष्मण मेंगडे, माजी सरपंच व विद्यमान सदस्य सुनील हुंडारे, ज्ञानेश्वर लोखरे, कोमल फाटक, अक्षरा दळवी आणि सौ मेघा नेवासकर यांनी पत्रकार परिषदेत केली. 13 महिन्यांपासून सरपंच पदावर आरूढ असलेल्या घोटाळेबाज सरपंच मच्छिंद्र यांच्या पत्नी शीता मच्छिंद्र कराळे ह्या हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करीत असल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. उपसरपंच निलेश मेंगडे यांनी सांगितलं की मच्छिंद्र कराळे यांनी 5 वर्षाच्या काळात 10 ते 12 कोटी रुपयांची कामं केली, त्यातून करोडो रुपयांची अफरातफर केल्याचा संशय आहे. वर्ष 2022 ते 27 लाख रुपयांचा रोड कागदपत्री बनवण्याचा दाखवला आहे, परंतु प्रत्यक्षात रोडच नाही आहे. ही बाब नवीन सदस्यांच्या लक्षात आल्यावर संबंधित विभागाकडे अर्ज करून चौकशीची मागणी केली. शासनानं कमिटी नेमून चौकशीचा अहवाल सादर केला. यामध्ये आम्ही मांडलेले मुद्दे योग्य असल्याचं निष्पन्न झालं आहे, परंतु त्यांच्यावर कोणताही कारवाई होत नसल्यानं डेप्टी सीईओ नवले साहेब यांच्याबद्दल मनात शंकाचे पाल चुकत असल्याचंही त्यांनी सांगितलंय.
सरपंच निलेश मेंगडे आणि हे माझ्यासोबत आलेले आमचे सर्व सहकारी पाच, असे टोटल आम्ही 6 जण सदस्य बॉडीमध्ये आहे चालू आताच्या. आणि गेले 5-7 वर्षामध्ये आमच्या ग्रामपंचायतीमध्ये कमीत कमी 18 ते 20 करोडाचा भ्रष्टाचार झालेला आहे. आणि हा उघडपणे आम्ही आणण्यासाठी एक फाईल आमच्यासमोर आली होती, त्यावेळेस आम्ही ती बघितली. ते 26.5 लाख रुपयाच्या जवळपास जी फाईल जी आमच्याकडे आली ना, त्याच्यामध्ये म्हणजे कागदपत्री पण ती फाईल खोटी, पूर्ण सर्व कागदपत्र लावलेले सर्व खोटेच्या खोटे लावलेत त्याच्यामध्ये. त्याच्यावरती अहवाल आल्यानंतर पण अहवाल अशा पद्धतीने आला आहे की अहवाल म्हणजे एकदम बरोबर आलेला आहे की ते सर्व कागदपत्रे खोटे, तरी त्या सरपंचावर कारवाई होत नाही आहे. पूर्ण सही वगैरे काही नसतानाही सरपंच कुणाच्या तरी दडपणाखाली अधिकाऱ्यांना हे करून ते म्हणजे पुढे त्याची कारवाई होत नाही. तर आमची मागणी अशीच आहे की त्याच्यावर फौजदारी गुन्हा लवकरात लवकर दाखल होण्यात यावा. आणि स्वतःच्या बिझनेस, ॲक्च्युली तो कंस्ट्रक्शनचा धंदा असल्यामुळे आमच्या ग्रामपंचायतीमध्ये जवळपास स्वतःचाच सगळे धंदे चालायला पाहिजे. बंगल्यावाल्यांना मटेरियल माझ्याकडनंच जावं पाहिजे कोणत्याही ह्याच्यामध्ये. म्हणजे आता आमच्या ग्रामपंचायतीमध्ये साधारणतः कमीत कमी त्यांनी 6 करोडाचं कमीत कमी RMCचे हे टाकलेत, RMCचे जे रोड केलेत ना, ते स्वतःच्या RMC प्लांटमधून टाकलेले सर्व रोड आहेत ना, त्याची टेस्टिंग ना कोणते टेस्ट रिपोर्ट वगैरे काहीच नाही. म्हणजे स्वतःच्या फायद्यासाठी फक्त चाललेला हा कारभार, म्हणजे दडपशाही पूर्णपणे चालू आहे. त्यामुळे ही मला एवढंच विनंती आहे की हीच पूर्णपणे
किती किती लाखांचा भ्रष्टाचार आहे सगळा.
आत्ताचा जी फाईल मी तुमच्याकडे देतोय तो जो पूर्ण उघडीस आलेला जवळपास 27.5 लाख रुपयाची ती फाईल आहे, 26.5 27.5 लाख रुपयाची ती फाईल आहे की तो जिथे जागेवरती रोड पण नाही आहे आणि जे पेपर दिले ते पण चुकीचे आहेत, ऑन पेपर दिले ते पण सर्व चुकीचे आहेत. आणि जो मागील जो ह्याच्या काळामध्ये जो भ्रष्टाचार झाला आहे कमीत कमी तो 15 ते 15 करोडाच्या आसपास भ्रष्टाचार असणार आहे.
तुमची मागणी काय? मागणी काय?
मी यासाठी आयुक्त कार्यालयांना पण अर्ज केला, त्यांच्याकडनं पण तपासण्यासाठी आणि जिल्हा परिषदला पण हे दिलं, तर जिल्हा परिषदनी पण 2 वेळा हे निवडली, त्याच्यावरती समिती निवडली तपासासाठी, पण ती साधारणतः समिती निवडून त्यांनी 5 महिने झाले तरी ती समितीला पण येत नाही, म्हणजे ते समिती पण कोणत्या तरी दबावाखाली अडकली आहे की त्यासाठी.
सो गावकऱ्यांनी असं काही ठराव केला त्यांच्या विरोधात किंवा काय असं काय?
भरपूर वेळा केला, पण तो काय करतो म्हणजे आता जरी हे 6 सदस्य आलेत ना तर ह्या 6 सदस्यांना कुठून तरी धमकवायचा प्रयत्न करतो, ह्यांच्या नातेवाईकांना फोन करतो, त्याला सांगा तुझं काय केलंय मी, तू कशाला करतोय, मी ग्रामपंचायतचे पैसे खातोय ना, म्हणजे ह्या धमकी चालली. आता जरी हे 6 आले असेल ना त्यांच्या नातेवाईकांना फोन करणार, म्हणजे लोकांना असं तो वर निघूनच देत नाहीये, असे पार म्हणजे मीच फक्त इथला राजा असं दाखवा बघतो.
सो त्याच्या पाठीशी कोण आहे वगैरे काय वाटतंय तुम्हाला?
त्याच्या पाठीशी म्हणजे तो ॲक्च्युली जे ग्रामपंचायतीमधून कमवलेले जे पैसे आहेत ना त्याच्या जोरावर चाललेला आहे भ्रष्टाचाराच्या. माझी मागणी एवढंच आहे की याची सखोल चौकशी करण्यात यावी आणि जे रोडची चौकशी झाली आहे त्याच्यावर जिल्हा परिषदनी लवकरात लवकर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा.
फक्त रस्त्याचाच भ्रष्टाचार की वेगळे पण आहे?
नाही, गेल्या 5 वर्षात जर हा जर असा झाला जे भ्रष्टाचार, तर पुढच्या 5 वर्षात, म्हणजे मागच्या 5 वर्षात अजून काही झालं असेल किंवा आता आम्ही सध्या बॉडीवर आहोत, जे 6 मेंबर आहोत आम्ही बॉडीवर, तर प्रत्येक गोष्टीत आमच्या फर्स्ट मीटिंगमध्ये जे आम्ही कामं दिले ते आज तागायत आज 13 महिन्यात कंप्लीट झालेली नाही आहे.
रस्ता.
बर,
त्या हिशोबाने आलोय की आम्ही की तुमच्याकडून आम्हाला काहीतरी मिळेल म्हणजे ह्याच्यावर.
ठीक ठीक, धन्यवाद.
ओके.